जिल्ह्यामध्ये जे प्रगत शेतकरी ते आहेत त्यांचं आणि इतर जे शेतकरी आहेत त्यांची कार्यशाळा घेऊन त्यांना मोटिवेट केलं पाहिजे आणि शेतीमधून जादा उत्पन्न मिळेल, व्हॅल्यू ॲडिशन कसं होईल यावर फोकस केला पाहिजे. आणि त्यासाठी आमच्याकडे काम करणारे जे वसुंधराचे भागवत काका आहेत, श्री श्री रविशंकर यांचे पुरुषोत्तम आहेत, जे जलतारा योजनेमधून देखील वॉटर लेवल वाढवण्याचं काम होत आहे, त्याला देखील आपण प्राधान्य देतोय. जे जलस्रोत आहेत त्याचं खोलीकरण करणं, रुंदीकरण करणं यावर भर देण्याचा आपण सूचना केलेल्या आहेत, जेणेकरून पावसाळ्यानंतर देखील आपल्याला बारमाही या ठिकाणी शेती करता येईल आणि पिकं घेता येतील. आणि म्हणून यामध्ये आणि त्याचबरोबर शेती जी अवजार बँक आहे त्याला प्राधान्य प्रमोट करण्यासाठी शेतकऱ्यांना जी यंत्र लागतात ती देखील देण्याचं काम या ठिकाणी होणार आहे. आणि मला वाटतं एकंदरीत खरीप हंगामाचा व्यवस्थित नियोजनबद्ध आपण काम केलं तर मोठ्या प्रमाणावर शेखर भडसावळेंचं देखील मार्गदर्शन याला मिळत असतं SRTला, आणि त्यामुळे शेतकऱ्यांना कमी खर्चामध्ये ज्यादा उत्पादन मिळणं, जसं आदरणीय प्रधानमंत्री म्हणाले की डबल इन्कम, तर ते उत्पादन डबल होणं यासाठी जे जे काही उपाय करायचे ते उपाय योजना आणि नियोजन करण्याच्या सूचना आजच्या बैठकीमध्ये दिलेल्या आहेत. त्यामुळे मला विश्वास आहे खरीपाचा हंगाम शेतकऱ्यांचा चांगला होईल आणि कुठेही त्यांना नुकसान होणार नाही, अशा प्रकारचं नियोजन करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.